हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. फ्रेंड्स, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विनम्र अभिवादन. दलितांची तलवार होऊन गेले, अन्यायाविरुद्ध प्रहार होऊन गेले. होते ते एक गरीबच, पण या जगाचा कोहिनूर होऊन गेले. वर्गाच्या बाहेर बसून सुद्धा भारताचे संविधान लिहून गेले. डॉक्टर बाबासाहेब भीमराव रामजी आंबेडकर यांच्या जन्मापासून ते महापरिनिर्वाणपर्यंतची संपूर्ण सलग सविस्तर कहाणी आज आपण बघणार आहोत. ही कथा वाचताना तुम्हाला त्यांच्या जीवनातील प्रत्येक टप्पा, संघर्ष, शिक्षण, चळवळी, विचार आणि क्रांतिकारी कार्य यांचा संपूर्ण प्रवास समजेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्मापासून मृत्यूपर्यंतची संपूर्ण कहाणी. जन्म आणि बालपण 1891 ते 1900. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू या सैनिकी छावणीतून बाळाचा आवाज येतो. त्या घरातील लोकांचे चेहरे आनंदाने उजळलेले असतात. ते बाळ म्हणजे भीमाबाई आणि रामजी सपकाळ यांचे 14वे अपत्य होते. रामजी सपकाळ आपल्या पत्नी भीमाईकडे बघून म्हणाले, भीमाबाई, बाळ किती शांत आणि किती तेजस्वी दिसतंय बघ. भीमाबाईने बाळाला कुशीत घेतले. ती म्हणाली, याचं नाव आपण भीमराव ठेवूया. लहान, साधी, पण त्याच्या कपाळावर देवदत्त तल्लख बुद्धीचे ते जणू बालपणीच झळकत होते. छावणीतील सैनिक, शेजारी सर्वांनी त्या बाळाला पाहून आशीर्वाद दिले. पण कोणालाही कल्पना नव्हती की हा छोटासा भीमा पुढे चालूनच भारताच्याच नव्हे तर जगाचाही इतिहास बदलून टाकणारा महामानव ठरणार आहे. रामजी सपकाळ हे ब्रिटिश सैन्यात सुभेदार म्हणून मेजर पदावर कार्यरत शिक्षित अधिकारी होते. जातपात, भेदभाव, अस्पृश्यता या विषारी व्यवस्थेच्या विळख्यात त्यांचा जन्म झाला.
लहानपणी त्यांना भीमा म्हणून ओळखले जाई. बालपणात अत्यंत कष्ट, उपेक्षा आणि अपमान सहन करत त्यांनी शिक्षणाची वाट पकडली. शाळेत जाताना शिक्षक पाणी देत नसत, वर्गात बसू देत नसत, डब्यातील अन्न स्पर्श होऊ नये म्हणून वेगळे ठेवत असे. शाळेतून घरी न्यायला बग्गी चालक मिळत नसे. परंतु एवढ्या अन्यायातही शिक्षण हीच त्यांची खरी आशा होती. दिवस गेले, भीमा शाळेत उत्कृष्ट विद्यार्थी बनला. गणित, इतिहास, समाजशास्त्र ज्या विषयाला हात लावेल त्या विषयाचं सोनच केलं. रामजी सपकाळ नेहमी त्यांना म्हणत असे, भीमा, तुझं शस्त्र आहे शिक्षण, शिकत राहा. भीमा निर्धारपणे म्हणायचा, बाबा, मी शिकेल आणि माझ्या समाजासाठी काहीतरी मोठं करेन. कोल्हापूर मुंबई स्वातंत्र्य विद्यार्थी जीवन 1900 ते 1913. पुढे आंबवडे, सातारा, कोल्हापूर आणि मुंबई येथे त्यांचे शिक्षण सुरू झाले. त्यांना शाहू महाराजांचे अमूल्य प्रोत्साहन मिळाले. शाहू महाराजांनी अस्पृश्य समाजाच्या शिक्षणासाठी केलेल्या कार्यामुळे बाबासाहेबांना उभारी मिळाली. 1907 साली त्यांनी एल्फिन्स्टन कॉलेजमधील मॅट्रिक परीक्षा उत्तम गुणांनी उत्तीर्ण केली. ही घटना दलित समाजासाठी ऐतिहासिक ठरली. त्यानंतर 1912 साली त्यांनी BA economics and politics पदवी मिळवली. परदेशातील उच्च शिक्षण कोलंबिया विद्यापीठ येथे 1913 ते 1917. 1913मध्ये बडोदा संस्थानाच्या महाराज सयाजीराव गायकवाड यांनी त्यांना शिष्यवृत्ती दिली आणि babasaheb कोलंबिया विद्यापीठात दाखल झाले. तिथे त्यांनी अत्याधुनिक विचार, मानवमूल्ये, समाजशास्त्र, अर्थशास्त्र, इतिहास, राज्यशास्त्र यांचा गहन अभ्यास केला. तिथेच त्यांनी लिहिलेलं सुप्रसिद्ध ग्रंथकार्य Caste in India, Their Mechanism, Genesis and Development, Small Holdings in India, Administration and Finance of East India Company. 1915मध्ये ते MA झाले आणि 1916मध्ये त्यांना PhDसाठी प्रबंध तयार केला.
लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स आणि बार ॲट लॉ 1917 ते 1923. भारतात परतल्यानंतर त्यांना बडोदा संस्थानात नोकरी मिळाली, पण जातभेदाचा भयंकर अनुभव त्यांनी इथेही घेतला. नंतर त्यांनी पुन्हा युकेला प्रस्थान केले. London School of Economics LSE येथे त्यांनी DSc इकॉनॉमिक्सची पदवी घेतली. ग्रेज इन फॉर लॉ येथे वकिलाचे शिक्षण पूर्ण केले आणि बार ॲट लॉ पूर्ण केले. ही कामगिरी जगभरात भारतीय बुद्धिमत्तेची ओळख बनली. भारतात परत आणि परत संघर्षाची सुरुवात 1923 ते 1930. भारतात परतल्यानंतर त्यांनी समाज परिवर्तनाचा प्रबळ निर्धार केला. 1924मध्ये मुंबई येथे बहिष्कृत हितकारणी सभा स्थापन केली. उद्दिष्ट होते अस्पृश्यांसाठी शिक्षण, सत्याग्रह, मानवी हक्क, महत्त्वाचे सत्याग्रह, चवदार तळे सत्याग्रह, 1927मध्ये पाण्याचा अधिकार, महाड येथे मनुस्मृती दहन, नाशिकचा काळाराम मंदिर प्रवेश आंदोलन हे संघर्ष भारतीय समाजाला हादडून टाकणारे होते. पुणा करार 1932. ब्रिटिशांनी बाबासाहेबांना वेगळ्या दलित मतदारसंघाचे हक्क दिले होते, पण गांधीजींनी त्याला विरोध केला आणि आमरण उपोषण सुरू केले. अखेरीस पुणा ॲक्ट झाला. स्वतंत्र मतदारसंघ रद्द, परंतु अनुसूचित जातींना सुरक्षित जागा मिळाल्या. ही घटना ऐतिहासिक असून बाबासाहेबांच्या राजकीय संघर्षातील महत्त्वाचा टप्पा आहे. श्रमिक, महिला, शोषितांसाठी लढा. त्यांनी मजुरांसाठी काम केले. 8 तास कामाचा कायदा, कामगार विमा, वेतन आणि साप्ताहिक सुट्ट्या, महिला हक्क. आजही भारतीय श्रम कायद्यांची पायाभरणी त्यांनी केली. भारतीय संविधानाचे शिल्पकार 1946 ते 1950. भारतीय स्वातंत्र्य लढ्यात त्यांनी विचारांचे स्वातंत्र्य, समतेची भावना, मानवी अधिकार यांना प्राधान्य दिले.
15 ऑगस्ट 1947मध्ये भारत स्वतंत्र पंडित नेहरूंच्या मंत्रिमंडळात babasaheb कायदेमंत्री झाले. 29 ऑगस्ट 1947मध्ये संविधान सभेच्या प्रारूप समितीचे अध्यक्ष त्यांनी तयार केलेल्या भारतीय संविधानात समानता, स्वातंत्र्य, बंधुता, सामाजिक न्याय, धर्मनिरपेक्षता, स्त्री पुरुष समानता, अस्पृश्यता प्रतिबंध, मूलभूत अधिकार या सर्वांचे समावेश आहे. 26 जानेवारी 1950मध्ये भारताचे संविधान लागू झाले. त्यामुळे babasaheb भारतीय प्रजासत्ताकाचे शिल्पकार म्हणून ओळखले जाऊ लागले. राजीनामा आणि पुनश्च आंदोलन 1951 ते 1955. नेहरू सरकारने हिंदू कोड बिल नाकारल्यामुळे स्त्री पुरुष समानतेच्या संकल्पनेला धक्का बसला. त्यावरून बाबासाहेबांनी राजीनामा दिला. याच काळात त्यांनी दलित, शोषित, मागास समाजाच्या हक्कासाठी आणखी तीव्र संघर्ष केला. बौद्ध धम्मदीक्षा आणि नवयुगाची सुरुवात. 14 ऑक्टोबर 1956 अखेर बाबासाहेबांनी मनुवादी व्यवस्था पूर्णपणे सोडण्याचा निर्णय घेतला. 14 ऑक्टोबर 1956 नागपूर दीक्षाभूमी येथे 5 लाखांपेक्षा अधिक अनुयायांसह त्यांनी भंते चंद्रमणी यांच्या मार्गदर्शनात बौद्ध धर्म स्वीकारला. ते म्हणाले, मी हिंदू म्हणून जन्मलो, पण हिंदू म्हणून मरणार नाही. नवबौद्ध चळवळ सुरू झाली. अखेरची वर्ष व महापरिनिर्वाण दिन 1956. शरीर सतत आजारी होते. डायबिटीज, दृष्टीदोष, रक्तदाब, हृदयाच्या तक्रारी, पण तरीही त्यांनी The Buddha and His Dhamma, Riddles in Hinduism, Revolution and Counter Revolution यांसारखी अमूल्य ग्रंथसंपदा तयार केली. 6 डिसेंबर 1956 दिल्लीतील 26 अलीपूर रोड येथील निवासस्थानी येथे बाबासाहेबांचे निधन झाले. भारताच्या कोटींच्या मनातील त्यांच्या जागेला महापरिनिर्वाण असे आदरार्थी नाव मिळाले. 7 डिसेंबर 1956 रोजी दादर चौपाटीवर त्यांच्या पार्थिवावर बौद्ध रीतीने अंतिम संस्कार करण्यात आले.
Dr. Babasaheb Ambedkar योगदानाचा महामेरू. संविधान निर्माता, आधुनिक भारताचे लोकशाही, धर्मनिरपेक्ष, समानतावादी स्वरूप यांच्या विचारांनी उभारले. सामाजिक क्रांतिकारक, अस्पृश्यता नष्ट करणारा समानतेचा जनक. अर्थतज्ज्ञ, भारताच्या आर्थिक धोरणांची पायाभरणी. कायदे पंडित, कामगार कायदे, महिला अधिकार, मूलभूत स्वातंत्र्य यांचे जनक. बौद्ध नवजागरणाचे नेतृत्व, करोडो शोषितांना मानवी प्रतिष्ठा देणारी धर्मक्रांती. अखेरची आठवण, एक महान विचार, बाबासाहेबांनी दिलेली शिकवण, ती म्हणजे शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. मानवतेपेक्षा श्रेष्ठ कुठलाही धर्म नाही. ज्ञानाशिवाय माणूस गुलाम राहतो. न्याय मिळवून देण्यासाठी तो रात्रंदिवस झुरला. दलितांच्या अंधारातून तो एकटाच सूर्य ठरला. अरे, गर्वाने देतो आम्ही त्याला देवाची जागा, कारण एका महाराचा मुलगा अवघ्या 33 कोटींना पुरला. महापरिनिर्वाण दिनी महामानवास विनम्र अभिवादन. फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून सर्वात आधी नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.